बदलत्या काळानुसार प्रत्येक क्षेत्रात तंत्रज्ञानाचा शिरकाव झपाट्याने प्रगतीने झाला आहे. तंत्रज्ञानाच्या साहाय्याने जग मुठीत घेण्याची ताकद मानवाला प्राप्त झाली असून तंत्रज्ञानाच्या जोरावर मानवाने जीवन गतिमान झाल्याचे प्रतिपादन राज्याचे अन्न व औषधी प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी केले आहे. व्हॉइस ऑफ मीडिया गडचिरोलीच्या वतीने गोंडवाना सैनिकी विद्यालय गडचिरोली येथील सभागृहात चार ऑगस्ट रोजी एकदिवसीय अधिवेशन पार पडले. यावेळी ते कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या उद्घाटिका म्हणून सिनेट सदस्य तनुश्री धर्मराव बाबा आत्राम या होत्या. मार्गदर्शक व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल पाटील मस्के, व्हॉइस ऑफ मीडिया विदर्भ विभागीय अध्यक्ष मंगेश खाटीक, व्हॉइस ऑफ मीडिया विदर्भ विभागीय सचिव संजय पडोळे, न्यूज एटीन लोकमत जिल्हा प्रतिनिधी महेश तिवारी, लोकमतचे जिल्हा प्रतिनिधी संजय तिपाले आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकारांसाठी जिल्हास्तरावर भवन असावे अशी मागणी आहे. यासाठी जागेचा शोध घ्या, भवन उभारून तेथे पत्रकारांसाठी अद्ययावत सोयीसुविधा पुरवण्यात येतील असे त्यांचे सांगितले आहे. कार्यक्रमात पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्यही वाटप करण्यात आले. या अधिवेशनात पत्रकारांच्या दहावी बारावीतील गुणवंत पाल्यांचा सत्कार पार पडला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची किट भेट स्वरूपात देऊन देण्यात आली. पत्रकारांना भेटवस्तू, शैक्षणिक किटसह आयुष्यमान भारत कार्डचे वितरण करण्यात आले.
बाकीचं जे आपला आलापल्ली टू टू नारायणपूर निघणारा ते एक रस्ता थोडाफार आपल्याला मागे पडलेला आहे, ते सुद्धा आपल्याला कंप्लीट करायचं आहे. बाकीचे स्टेट हायवेचे कामं आणि बाकीचे D M D R, O D R, V R हे सगळे कामं चालू आहेत.
प्रतिनिधी उमेश गजपल्लीवार, न्यूज सेवन मराठी, गडचिरोली.